हॅलो.
रानडुक्कर बोलतोय, रानडुक्कर.
हॅलो, कोण बोलताय?
रानडुक्कर, रानडुक्कर, परवाचं रानडुक्कर बोलतोय.
हॅलो दादा, इकडं 8:30 वाजले, सकाळ सकाळीच तुम्ही फोन लावले. मी त्या दिवशी म्हणलो ना जी तुम्हाला चूक झाली बा म्हणून, चुकले म्हणून.
नाही, स्वतःला मिस कॉल आल्यावर कसं होते आणि दुसऱ्याला मिस कॉल केल्यावर कसं होते?
अहो होते हो, होते, मले माहीत आहे. पण मी तुम्हाला त्या दिवशी असं म्हणलं ना जी का म्हणजे चुकलं बा असं तसं, कारण की इकडली भाषा हाय पाय आहे जराशी खेडेगावातली नाही का, म्हणून का तर झालं का?
नाही, मला तू रानडुक्कर का म्हणलास? अरे गल्लीत मी आजारी पडलो तर बायका तुटून पडत्यात, भाऊजी जेवा जेवा, एवढं मी देखणार आणि तू मला रानडुक्कर म्हणतोयस?
अरे पण तू सनी लेवलचा भाषा असं मला काय करत आहे? इकडं हे करलं ते केलं, काय देखणार राहिलं, मी का करू?
मला सांग, रानडुक्कर म्हणतोयस, आमचा पूर्वज आजा वगैरे डायनासोर मारून मटण खायत होता आणि आम्ही पण सध्या तेच खातोय. आणि तू तुझ्यागत काय मेलेल्या शेळ्या मुंड्या भाजून खाणाऱ्या अवलाद नो, लायकी प्रमाण बोल.
अरे मर्दा, का गोष्ट करता? मी का तुले का विचारलो का डायनासोर खाताय का का खाताय तू? तू डायरेक्ट असं मर्दावानी असा हा.
नाही, मला सांग, आंघोळ कशाने करतोयस तू बा?
कशाने आंघोळ करतो म्हणजे तांब्याच्या गुडून हे डबकं टाकून.
बा, आमच्या शावर आहे शावर, बघ लायकी बघ तुझी.
हो तर आमची लायकी कशी राहू दे, मी काही तुम्हाला काही विचारलं नाही. आम्ही काही करीन, आम्ही बेटक्या त्या मेडक्या बिडक्या बांधून खाईन. तुम्हाला काय करायचं आहे आमचं? आम्ही काही बांधून खाईन.
नाही, साबण किती वापरतोयस घरात?
आता साबणावर का आला? 17 जणात एक वापरतो साबण. हा घे का पुढं.
भावा, एक जण एक क्वालिटीचा साबण वापरतोय मी घरात, लक्षात ठेव.
नाही नाही, आता मी एक काम करतो, मी 15 दिवस नाही का मी तुझ्या घरी राहतो, म्हणजे तुझी का लेवल आहे, कोणता साबण वापरते, का करते ना, कोणाच्या नालीतलं पाणी कोणाच्या घरात जाते ना, ते सगळी लेवल पाहतो. मग खरंच लायकी असं तर मला असा चाबूक दर उताना कर, मग मला जोडजो का लायकी हे साला करे.
नाही नाही, तू 2 दिवस ये घरात राहा.
नाही नाही, 2 दिवस नाही, 15 दिवस म्हणलं. पुन्हा काढशील कोणता तरी पाहुणा आहे, हातरून बितरून साबण सुबन पुन्हा हे करशील, म्हणून म्हणलं मी राहतो तुझ्या घरीच 15 दिवस. म्हणजे नाही का तू सांगत जातो मले माझी लेवल हे आहे ते आहे ना, मग कसं धरजो चाबूक ना चापकाना मारजो का साला लेमन लावला. घे ठेव फोन.
हा ठेव.
हां. तर पोट्टे हो, आपल्या कॉल रेकॉर्ड या चॅनलवर तुम्ही नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला बऱ्यापैकी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पोट्ट्यावरी तर जरूर पोचवा.